पेठ तालुक्यातील मोबाईल नेटवर्क समस्या आणि शेतकऱ्यांच्या नुकसानीबाबत महत्त्वाची बैठक मंत्रालयात पार पडली आहे. यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष नंदू गवळी, डॉक्टर भदाणे, समीर भाऊ, हरिश्चंद्र चव्हाण, उपतालुका प्रमुख रघुना रघुभाऊ, सरचिटणीस शशीभाऊ एकदरे व सरपंच जगनभाऊ सापटे यांनी मंत्री गिरीश महाजन यांची मंत्रालय येथे भेट घेतली आहे. यावेळी एकदरा जिओ टॉवर तसेच परिसरातील सिंगदरी, रायतळे, मनकापूर, गोंदे, डोलार, माळ, चोळमुख, डोंगरशेत, चिरेपाडा या गावांमध्ये जिओची रेंज नसल्याने नागरिक आणि विद्यार्थ्यांना मोठ्या अडचणींना सामोरे जावं लागत असल्याचे निवेदनाद्वारे सांगण्यात आले. समस्या तातडीने मार्गी लावण्यासाठी या टॉवरचे काम त्वरित सुरू करावे अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. निवेदनावर तात्काळ प्रतिसाद देत गिरीशभाऊ महाजन यांनी संबंधित विभागास टॉवरचे काम तातडीने सुरू करण्याचे आदेश दिले. तसेच अलीकडील अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून याबाबतही मंत्री महाजन यांच्यासमोर सविस्तर चर्चा करून शेतकऱ्यांना योग्य ती भरपाई मिळावी अशी मागणी तालुका अध्यक्षांकडून करण्यात आली आहे. या बैठकीमुळे ग्रामीण भागातील नेटवर्क समस्या सोडविण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांना न्याय मिळवून देण्यासाठी महत्त्वाचे पाऊल उचलले गेल्याचे समाधान व्यक्त होत आहे. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.